मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे गार्डनिंगचा छंद पुरा करा, सॅलड ग्रीन्सचा आस्वाद घ्या. सॅलड ग्रीन्सचा आस्वाद घ्या. काय ते बघूया. सॅलड ग्रीन्स भाज्या अंगणात लावण्याचा अनोखा आनंद. काय ते बघूया. दररोजच्या भोजनामध्ये दररोजच्या भोजनामध्ये सॅलड म्हणजे कोशिंबीर एक महत्त्वाचा भाग आहे. सॅलड जेवणात नसेल तर जेवणात कशाची तरी कमतरता भासत असते. सॅलड आरोग्यासाठी फारच लाभदायक आहे. सॅलडने जेवणात जी तत्वे कमी असतील ती भरून निघतात. Very good. आणि जेवण पूर्णपणे समतोल बनते. छान. भोजनादरम्यान अधूनमधून खाल्ले जाणारे सॅलड पदार्थाच्या मूळ आस्वादाचा आनंद घेण्यासाठी आवश्यक असते आणि ते जेवण अधिक रुचकर आणि पाचक, शिवाय भूक वाढविणारे बनते. Very good. सॅलडचा वापर शरीराचं आरोग्य राखण्यासाठी तसेच वजन कमी करण्यासाठी देखील केला जातो. छान. परंतु भोजनासह सलाड खावे घ्यावे किंवा नाही याविषयी मतभेद आहेत. तो एक वेगळा मुद्दा आहे. कोबी, कांदा, काकडी, टोमॅटो, बीटरूट, गाजर, कैरी, कोशिंबिरी, लॅटिनची पाने, डाळिंबाचे दाणे, काही फळे आणि अंकुरलेली कडधान्ये जेवणाच्या ताटाला सजवण्यासाठी vegetable salad, fruit salad, beans किंवा कडधान्यांचे सलाड, सॅलड ग्रीन्स या नावाखाली वापरले जातात. अर्थात आरोग्याच्या कारणास्तव जेवणाऐवजी सलाड देखील खाल्ले जातात. सलाडमध्ये कच्च्या भाज्या किंवा कच्च्या शिजलेल्या भाज्या जसे की हिरव्या मिरच्यांसह गाजर किंवा कोबीचे सांबार याचा समावेश होतो. सलाड ग्रीन्समध्ये समावेश होणाऱ्या भाज्यांपैकी काही तर अंगणात उगवता येतात. सलाड ग्रीन्स म्हणजे अशा हिरव्या भाज्या की ज्या कच्च्याच खाल्ल्या जातात किंवा इतर पदार्थाच्या सलाडमध्ये मिसळून खाल्ल्या जाऊ शकतात. हिरव्या भाज्यांमध्ये जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर असतात. घरचे अंगण, वाडा, आजूबाजूच्या जमिनीत अशा भाज्यांचे बियाणे पेरा. काही आठवडे वाट पहा. त्याचबरोबर बि बियाणातून फुटलेल्या अंकुराचे संगोपन करा आणि शेवटी घरी पिकलेल्या स्वादिष्ट भाज्यांचा सलाड आनंद घ्या.
घराच्या परिसरात जमीन नसेल तरीही मी उगवले आहे असे समाधान मिळण्यासाठी सलाड ग्रीन्सच्या भाज्यांपैकी पुदिना, कोशिंबीर, ओवा यासारख्या काही भाज्या कुंड्यामध्ये देखील उगवता येतील. कुंडी किंवा इतर भांड्यांची खोली रोपांच्या मुळा इतकीच असावी आणि त्यातील माती भुसभुशीत असली पाहिजे. त्यातील माती भुसभुशीत असली पाहिजे. घरच्या अंगणात भाज्या अशासाठी उगवणे सोपे असते कारण त्यासाठी शेतजमीन किंवा पाण्याची जास्त आवश्यकता नाही. झाडांच्या आसपासची जमीन ओलसर राहावी आणि ती सुकली जाऊ नये तेवढ्यापुरते पाणी नियमितपणे द्या म्हणजे झाले. भाज्या पूर्णपणे उगवलेल्या दिसल्यावर त्यांना कापून वापरात आणावे. यानंतर नवीन बिया पेरून भाज्यांचे दुसरे पीक घेता येईल. प्रस्तुत आहे सॅलड ग्रीन्सच्या कुठल्या कुठल्या भाज्या घरच्या अंगणात वाढवता येतील याबद्दलची अतिरिक्त माहिती पाहूया. बटरहेड लॅट्यूस. बटरहेड कोशिंबीर म्हणून ओळखली जाते. लॅट्यूस म्हणजे सॅलडमध्ये वापरली जाणारी एक भाजी. या भाजीची पाने मऊ, ओलसर आणि गोल असतात. हलक्या हिरव्या पानाच्या विदेशी वनस्पतीची पाने सॅलड म्हणून खाल्ली जातात. हे खाद्यप्रेमींसाठी एक अत्यंत लोकप्रिय सलाड आहे. बटर लेट्यूसमध्ये मानवी आरोग्यासाठी फायदेशीर आणि विविध रोगांना रोखण्यासाठी मदत करणाऱ्या फायटोन्यूट्रिएंट्स भरपूर प्रमाणात असतात. त्यांच्या नावातील बटरहेड हा शब्द असे सूचित करतो की त्याची पाने मऊ आणि फुललेली असतात. थंड हवामानात ते सहजपणे उगवले जाते. त्याला तयार होण्यासाठी सहा ते सात आठवडे लागतात. कोबीला पुदिना, सुगंधित सदाबहार, जडीबुटी, रोजमेरी आणि ओवा बरोबर उगवायला पाहिजे. कोबीमध्ये व्हिटॅमिन ई आणि सी आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतात. कुंडीमध्ये कोबीच्या बियांना उशिरात उशिरा जूनच्या शेवटपर्यंत पेरल्यास त्याचे चांगले पीक उगवते. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.